अंगारकी चतुर्थीनिमित्त दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात भाविकांची मोठी गर्दी. अंगारकी चतुर्थीनिमित्त पुण्यातील प्रसिद्ध दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आणि या निमित्ताने मंदिरात पहाटेपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये पहाटे 3 वाजता ब्राह्मणस्पती सुद्धा अभिषेक करण्यात आला आणि यानंतर पहाटे 4 ते 6 या वेळात प्रसिद्ध गायक कुणाल गांजावाला यांनी आपली गायनसेवा बाप्पासमोर सादर केली. यावेळी त्यांनी विविध भक्तिगीते सादर करून उपस्थितांची मने जिंकली आणि यानंतर गणेश सहस्रावर्तन आदी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं. अंगारकी चतुर्थीनिमित्त मंदिर रंगीबेरंगी फुलांनी सजवण्यात आलं आणि बाप्पाच्या दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासून गर्दी केली. अंगारकी चतुर्थीनिमित्त परिसरातील वाहतूक अन्य मार्गाने वळवण्यात आली.
आज म्हणजे एवढा मी कृतज्ञ आहे गणरायांचा की अशा सणात त्यांनी पदसेवा दिली. म्हणजे विचारच नाही करू शकत, त्याच्या परे आहे. हे जी फिलिंग आहे, आमच्या पूर्ण फॅमिलीबरोबर आम्ही आहोत आणि धन्य झालो आहे खरंच. दगडूशेठ गणपतीजींच्या ट्रस्टला आणि कार्यकर्त्यांना मनापासून आभार की अशा मोठ्या सणावर आज आम्हाला परत म्हणतोय पदसेवा दिली माझ्या मायकोला आणि मला आणि आमच्या पूर्ण म्युझिशियन फॅमिलीला. कोटी कोटी प्रणाम देवांना. काहीच मागायचं नाही, मोक्ष मागितला, कारण सगळंच आहे, सगळंच दिलंय देवानी म्हणजे. पण जर मोक्ष नसेल तर काय अर्थ नाही. आमच्या फॅमिलीच्या सगळ्यांना फक्त एकच हवं आहे, कारण बाकी सगळं वेस्ट ऑफ टाईम आहे, सगळ्याच वेस्ट ऑफ टाईम आहे.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आज या श्रावण मासात असणाऱ्या एकमेव अंगारकी चतुर्थीनिमित्त भक्तांची अलोट गर्दी आपल्या लाडक्या बाप्पांच्या दर्शनासाठी इथे झालेली आपल्याला दिसतीये. पहाटे 3 वाजता गणपती बाप्पांना ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक करण्यात आला आणि आता पहाटे 4 ते 6 या वेळेमध्ये हिंदी चित्रपटसृष्टीतले प्रसिद्ध पार्श्वगायक श्री कुणाल गांजावाला यांचा स्वराभिषेक हा गणरायांना संपन्न झाला. अतिशय आनंदाचं, उत्साहाचं असं वातावरण मंदिरामध्ये आहे. मंदिराला फुलांची अतिशय विलोभनीय अशी सजावट करण्यात आलेली आहे. विशेष करून मोरांची सजावट करण्यात आलेली आहे आणि हा वर्षातली एकमेव अंगारकी असल्यामुळे भक्तांचा विलक्षण उत्साह दिसतोय. या अंगारकी चतुर्थीच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय गणेश.
Bureau report, SBN Marathi, Pune.